वॉचमॅन काका पुन्हा येते.
येते येते येते.
पडतंय का खाली?
मग
येऊ का दिसते?
हा ये की.
अजून अजून असं ना.
मित्रांनो, आरोही आणि माऊली या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज सुट्टी आहे ह्यांना शाळेला आणि ह्या माऊली भैयाला का नाही रिपेरिंगचं म्हणलं की खूप आवडतं बघा, काय पण असू द्या. ह्याची तुला रिपेरिंग शिकायची इच्छा आहे ना? हा, तर मित्रांनो हा दरवाजा जो आहे ना तो खाली घासतोय सर बाजूला, तिकडे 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 सर. हे बघा, हा दरवाजा पुढे सरकत नाहीये, तर हा दरवाजा खाली घासतोय. ह्याला आपण रिपेरिंग करायचं का रे? थांब रे थांब, तुझ्या तुला शिकवतो थांब. हा, दरी इथं दाब, इथं दरी कटावणी दाब इथं, खाली खाली, हा खाली दाब.
हा दाबू ना. खाली ना. नाही येत दाबायला.
नाही येत का?
येतंय दाबायला पप्पा.
थांब, हा दाब, हा तसं. तू सोड आता माऊली, तू सोड, तू लहान आहे ना अजून.
मला पण दाबायचंय पायाने.
नको राहू, तू परत शिक.
मग मग मला पण.
हा हा थांब थांब, हा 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 दी की पाय, दी की पाय तिथं, हा हा दी.
मला पण.
तुटलंच. हम्म
तुटला का?
हम्म
कटाळून काय?
कुणाची ट्यूब आहे ती?
आजी.
हा
आजी.
बघू कसली. बरं आणायची का?
हा.
चालतंय चालतंय, आणू मग. हा, आणि आजीला ते आणल्यावर बरं का.
ते बबलू बाई तिथं थांबला.
थांबलं त्याचं काम आहे म्हणून थांबलाय जरा. बरं किती रुपयाला येते माहिती आहे का? आणू मग. हा हम्म
बर बर.
नमस्कार मित्रांनो, आता आलाय की आपण इथं गार्डनला.
ही घेतलं म्हणावं आजीचं.
आजीचं हे घेतलंय.
काय टूब आहे का मलम आहे?
अं, टूप.
टूब आणि ओ आर एस लिक्विड घेतलंय म्हणावं.
हा, ही काय आहे शाईचं?
ती ती कॅरी बॅग आहे, त्याचं काय नाही. बरं ऐक की इकडे आता तुला काय खेळायचंय?
ही कसलं?
काय?
हे पकडा, मी दाखवतो तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
हे खेळायचं.
हम्म जावा. हम्म ये.
हे खेळायचं असलं.
ब खेळ बस. हा जा. तडतडची आहे, तडतडची घसरगुंडी. हा
घसरत येताना बघा ना कसं वॉचमॅन काका पुन्हा येते.
येते येते येते.
पडतंय का तुम्ही?
मग
येऊ का कसं?
हा ये की. लागलं का?
नाही लागलं. हजार खेळता.
हा जो रे जो. हा हम्म जावा जावा इकडूनच जा. हा
हे कुठलं आहे कसं?
हाय बघ कुठली आहे बघ. बरं वाटतंय का?
ते काय आहे तसलं खाली पडलेलं?
ते काय नाही, तू खेळ. हाच बरं.
बाबा, मग त्याच्यावर बसायचं.
हा, चल चल. हम्म हस हस. आवडतं
ते काय आहे तसलं?
ते काय नसतं, ड्रम आहे ते. हम्म
अजून अजून असलं खायचं.
हम्म हा
पप्पा, हम्म, मग मला तसली गाडी खेळायची.
हम्म गाडी तू चल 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 लवकर चल
ठीक आहे.
चल चाल पुढं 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 चल की.
मी हात टेकलाय.
जा, मी नाही बोलणार.
मँगो आणलाय पप्पांचा.
मँगो नाही, ओ आर एस पावडर सारखं आणलंय. ती आजी पशी ती टुबा दोन आणि ती छोले आणलेलं घरी ती मम्मी, आणि ती टुबा तुझ्या तुझ्या घे. आणि ते आमचं ओ आर एस पावडर द्या आम्हाला.
दोन आणल्या बरं.
चांगली आहे त्या बघ, त्या वेगळ्या कंपनीच्या आहे त्या, पण चांगली आहे त्या बरं का.
हा हा.
त्या टुबा चांगल्या आहे त्या म्हणलं.
घ्या बरं बरं.
हम्म. पी. हम्म. थोडंच दे राहिलेलं. चल चला मित्रांनो, हे माऊली भैया, मी जातो कामाला. हा, टाइम झाला माझा. ये ये, बाय.
बाय. पप्पा
हो, आणतो आणतो येताना, हो आणतो.
अगं पप्पा आणत नाही तर. आणतात.